भारतासोबत युद्धविराम, पण कंगाल पाकिस्तानसमोर आता आणखीन एक मोठं संकट, काउंटडाऊन सुरू. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव प्रचंड वाढला आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानचा चांगला जळफाट झाला. त्यानंतर पाकिस्तानने भारतावर हल्ल्याचा प्रयत्न केला, मात्र भारतानं पाकिस्तानचा हल्ला परतवून लावला. प्रत्युत्तर म्हणून भारतानं केलेल्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचं प्रचंड नुकसान झालं आहे. मात्र तरी देखील पाकिस्तानच्या कुरापती सुरू आहेत. युद्धविरामाची घोषणा झाल्यानंतर पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं आहे. दुसरीकडे याच IMFकडून पुन्हा एकदा पाकिस्तानला 100 कोटी डॉलरचं कर्ज देण्यात आलं आहे. मात्र तुम्हाला हे माहीत आहे का की सध्या कंगाल पाकिस्तानवर किती कर्ज आहे? पाकिस्तान पूर्णपणे कर्जात बुडालेला आहे. विशेष म्हणजे पाकिस्तानला पुढील 2 वर्षात हे कर्ज फेडायचं आहे. पाकिस्तानची संपूर्ण अर्थव्यवस्था सध्या कर्जाच्या कुबड्यांवर सुरू आहे. 1958मध्ये पहिल्यांदा पाकिस्तानने कर्ज घेतलं. तेव्हापासून आतापर्यंत तब्बल 24 वेळा पाकिस्तानने IMFकडे कर्जासाठी हात पसरलेत. एवढंच नाही तर पाकिस्तानने इतर परदेशी बँकांकडून देखील मोठ्या प्रमाणात कर्ज घेतलं आहे. सध्या पाकिस्तानवर तब्बल 30 बिलियन डॉलर एवढं कर्ज आहे. त्यांना पुढील 2 वर्षात ते परतफेड करावं लागणार आहे. त्यामुळे पाकिस्तानवर प्रचंड दबाव वाढला आहे. मात्र पाकिस्तानची सध्याची हालत पाहता पुढील 2 वर्षात हे कर्ज फेडू ते शकणार नाहीये. Bureau report, SBN Marathi, Delhi.